मी सरपंच संतोष देशमुख बोलत आहे. माझा मुलगा विराज सातवीत तर माझी मुलगी वैभवी बारावीच्या वर्गात आहे. माझ्या जाण्याने माझा संपूर्ण परिवार अजूनही शोकमग्न आहे. खरं तर मला अजून खूप काही करायचं होतं. मला माझ्या कुटुंबासाठी, गावासाठी आणि जनतेसाठी बरेच काही साध्य करायचं होतं. पण नियतीने मला इतक्या लवकर सगळ्यांपासून हिरावून घेतलं. माझ्या असं अचानक जाण्यानं माझ्या परिवारात निर्माण झालेलं दुःख कधी भरून निघेल यासाठी माझा आत्मा खूप तळमळतोय. मी जीवाच्या आकांताने ओरडत होतो, मला नका मारू, मला सोडा. मी याची खात्री देत होतो की मी कुणालाच तुमचं नाव सांगणार नाही, फक्त मला जिवंत सोडा. शेवटच्या श्वासापर्यंत मी जगण्यासाठी लढलो, पण माझा जीव जात नव्हता. म्हणूनच माझ्यावर बरंच काही करण्यात आलं. मी पाणी प्यायला मागितलं, पण दुसरंच काहीतरी माझ्या तोंडात ओतलं गेलं. माझ्या अंगावर इतके वार झाले की कोणती जागा ठीक होती हे ओळखायला देखील मार्ग नव्हता. कुणी काठीने, कुणी कोयत्याने, तर कुणी रॉडने माझ्यावर हल्ला केला. पूर्ण शरीर रक्ताने माखलं होतं. पण तरीही मी हार मानली नव्हती, कारण माझ्या परिवारासाठी, माझ्या गावासाठी मला जगायचं होतं. पण कदाचित नियतीला हेच मान्य होतं. माझ्या छातीवर नाचून माझ्या शरीराचे अवयव कापले गेले. आरोपी मजा घेत होते आणि माझा जीव कधी जातोय याची वाट पाहत होते. माझ्या शरीरावर इतक्या जखमा होत्या की नेमकं दुखतंय कुठे हे देखील मला कळत नव्हतं. मरताना त्यांनी मला होणाऱ्या वेदना व्हिडिओ कॉलद्वारे समोरच्या व्यक्तीला दाखवल्या. मी त्रासाने ओरडत होतो, तर समोरचे लोक माझे हाल पाहून हसत होते. त्यांना दहशत निर्माण करायची होती. लोकांनी त्यांना घाबरावं म्हणून त्यांनी माझ्यासारख्या माणसाला कायमचं संपवलं. त्यांनी माझ्या मुलांना अनाथ केलं, माझ्या परिवाराची सावली काढून घेतली, माझ्या पत्नीचं कुंकू पुसलं, माझ्या भावाचा आधार हिसकावून घेतला आणि माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांना दुःख दिलं. माझ्यावर निर्घृण अत्याचार करण्यात आले. मी हात जोडले, पाया पडलो, मला मारू नका म्हणालो, पण त्यांनी लाथांनी, बुक्क्यांनी आणि हातात असलेल्या हत्यारांनी माझ्यावर हल्ला केला. शेवटपर्यंत मी लढत राहिलो, पण अखेर माझ्या नशिबाने हार मानली. हा सुंदर देह सोडून नाईलाजाने मला जावं लागलं. माझी क्रूरपणे हत्या करण्यात आली. आजही माझं दुःख, माझ्या परिवाराचा आक्रोश आणि गावाची शोकांतिका माझ्या हत्येची कहाणी सांगत आहेत. मित्रांनो, पण का झाली माझी हत्या? अशा क्रूरतेने हत्या करण्यामागचं नेमकं कारण काय? कोणी केली माझी हत्या?
फक्त आदल्या दिवसाच्या मारहाणीमध्ये त्यांना थांबवल्यामुळे रागाने माझी हत्या करण्यात आली आणि बदला घेतल्याचं म्हणणं तुम्हाला योग्य वाटतं का? की या हत्येमागे आणखी कोणाचा हात आहे? ही संपूर्ण माहिती आज तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. पण त्याआधी मला न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करणाऱ्या माझ्या संपूर्ण परिवाराच्या, गावाच्या, तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या मागे उभं राहा. जातपात, धर्म, पक्ष न पाहता फक्त एक माणूस म्हणून माझ्या परिवाराला साथ द्या, ही माझी कळकळीची विनंती आहे. मला न्याय मिळेपर्यंतच नाही तर सदैव माझ्या परिवाराच्या मागे उभे राहा. आज मला संपवलं, उद्या माझ्या घरातील इतर कुणालाही मारण्याचं षडयंत्र रचलं जाऊ शकतं. माझ्या भावाला, लक्ष्मणासारख्या आधाराला त्रास दिला जाऊ शकतो. विशेषतः माझ्या मुलाला आणि मुलीला या राजकारणाच्या दलदलीत कधीच अडकवू नका. आज जर माझ्या लेकरांना माझ्या न्यायासाठी आणि जगण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागत असेल तर ही गोष्ट संपूर्ण महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी आहे. मित्रांनो, मी कधीच फक्त स्वतःसाठी आणि परिवारासाठी जगलो नाही, पण आज माझ्या परिवाराला जिवंत राहण्यासाठी तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. मी आज या जगात नाही, पण मला न्याय मिळावा आणि माझ्या कुटुंबाला आधार राहावा हीच माझी शेवटची इच्छा आहे. मी नेहमीच जनतेचा विचार केला, गावाचा विचार केला आणि गोरगरिबांची मदत केली. स्वतःच्या प्रगतीचा विचार न करता मी फक्त दुसऱ्यांसाठी जगत राहिलो. घरी मुलं आजारी असली तरी मी बायकोला दवाखान्यात घेऊन जायला सांगायचो, पण जनसेवा कधीच सोडली नाही. यात माझ्या परिवाराचा मोलाचा वाटा आहे. माझ्या आईवडिलांनी, कुटुंबियांनी आणि भावांनी मला कधीच जनसेवा करण्यापासून अडवलं नाही. उलट तुम्ही चांगलं काम करत ते करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत असं म्हणून माझी हिंमत वाढवली. आईने नेहमीच शाबासकी दिली. माझ्या मुलांनी, मुलीनं आणि पुतण्यांनी देखील माझ्या आयुष्यात मोठा हातभार लावला. त्यांनी मला कधीच अडवलं नाही किंवा हट्ट केला नाही. जे मिळालं त्यात खुश होते ते. आज जर मी वाईट मार्गाने काम केलं असतं तर कदाचित माझाही बंगला असता, नोकर चाकर असते, माझ्याकडे खूप पैसा असता. पण मला ते नको होतं. मला फक्त जनतेसाठी काम करायचं होतं. गोरगरिबांची मदत करून त्यांचं आयुष्य उभं करायचं होतं. मी तर असंही म्हटलं होतं की गावातल्या शेवटच्या लाभार्थीचं घर पूर्ण झाल्यावर त्याच्याच हाताने माझ्या घराचा पाया उभा करेन.
मी अगदी छोट्या घरात राहत होतो. दोन पाहुणे आले तरी त्यांना झोपण्यासाठी व्यवस्था करता येत नव्हती. इतकं साधं आणि सरळ आयुष्य होतं माझं. वाईट मार्गाने काही मिळवायचं हे कधीही माझ्या मनात आलं नाही. मला फक्त माझ्या गावकऱ्यांसाठी आणि जनतेसाठी काहीतरी मोठं करून दाखवायचं होतं. पैसा आज नाही तर उद्या येतोच, म्हणून भ्रष्टाचार करून पैसा कमावणे मला कधीच मान्य नव्हतं. वाईट मार्गाने कमावलेला पैसा फार काळ टिकत नाही असं माझी आई नेहमी सांगायची. त्यामुळे लोकांची सेवा करत चार पैसे कमावून मी खुश होतो. परंतु काही लोक माझ्यावर इतके जळत असतील याचा मला कधीही अंदाज नव्हता. हे राजकारण इतकं वाईट असू शकतं याची मला कल्पनाही नव्हती. पैशांसाठी, नावासाठी, पदासाठी एखादी व्यक्ती जीव देऊ शकते आणि घेऊही शकते हे आता मला स्वतःचा जीव गमावून पूर्णपणे समजलं आहे. आपल्या राज्यात खरोखर कायदा आणि सुव्यवस्था अस्तित्वात आहे का याचा विचार आता तुमच्यासारख्या सामान्य जनतेलाच करावा लागेल. माझ्या बंधू भगिनींनो, मी फक्त एकच सांगू इच्छितो, कितीही वैर असलं तरी असे अघोरी कृत्य करायचा अधिकार कोणालाच नाही. मला जगण्याचा हक्क नव्हता का? माणूस म्हणून माझ्या जीवाची किंमत नव्हती का या राजकारणात? मला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आता तुमच्या सर्वांची आहे. जर मला न्याय मिळाला तरच माझ्या कुटुंबाला समाधान मिळेल, अन्यथा ते आयुष्यभर माझ्या दुःखातच तळमळत राहतील. अशा क्रूर आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर ते अपराध करतच राहतील. माझं कुटुंब आज रडतंय आणि त्यांना अशा अवस्थेत पाहून माझाही आत्मा तडफडतोय. माझी कोणतीही चूक नसताना मला झालेली शिक्षा मी कसा विसरू? बदला घेतल्याचं समाधान मानून मोकळं होणाऱ्या आरोपींना त्यांच्या कृत्यांची जाणीव झालीच पाहिजे. त्यांनी जर पैसे घेऊन हे केलं असेल तर त्यांना प्रश्न विचारायला हवा, त्या पैशांनी माझा जीव परत येईल का? त्यांच्या मागे अजून कोणाचा मोठा हात आहे का याचा शोध घेतला गेला पाहिजे. जे कोणी हे अमानुष कृत्य केलं त्यांना शोधून काढलं पाहिजे. तेव्हाच मला शांती मिळेल आणि माझ्या कुटुंबाला तसेच गावकऱ्यांना समाधान लाभेल.
माझं नाव पुढे जात असल्यामुळे
ज्यांच्या पोटात दुखत होतं, ज्यांना माझ्या यशाचा राग होता, त्यांनी मला मारून विजय मिळवल्यासारखं समजलं. मी वाईट वागलो नाही तरी मला अशा क्रूर शिक्षेला सामोरं जावं लागलं. मात्र तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेने माझ्यासाठी उभं राहून न्याय मिळवून दिला तरच हे असं होण्यापासून इतरांचा जीव वाचेल.
मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छित आहे. जर कोणाचाही कोणावर राग, मतभेद किंवा द्वेष असेल तरीही कोणाचीही हत्या करणे ही अत्यंत चुकीची आणि अनैतिक कृती आहे. अशा घटनांमुळे फक्त एक जीव जात नाही, तर त्यामागे एक कुटुंब उद्ध्वस्त होते. त्यांचे आयुष्य कायमचे बदलते. आज आपण संतोष देशमुख यांच्या दुर्दैवी निधनाच्या घटनेबद्दल विचार केला तर त्यांच्या कुटुंबावर कोणती भयानक परिस्थिती ओढावली आहे याची आपण कल्पनाही करू शकत नाही. त्यांच्या मुलांवर, त्यांच्या पत्नीवर आणि संपूर्ण कुटुंबावर ही घटना कशी खोलवर परिणाम करत असेल या गोष्टींचा विचार करून माझ्या मनाला तर खूप वाईट वाटतं. त्यांच्या मुलांना आयुष्यात कित्येक वेळा वडिलांची गरज असेल. शिक्षण, करिअर, लग्न, संकट, प्रत्येक टप्प्यावर त्यांना त्यांच्या वडिलांची उणीव जाणवेल. पण दुर्दैवाने कोणीही त्यांना त्यांचा बाप परत आणून देऊ शकत नाही. आपल्याला काय करता येईल तर त्यांच्या मुलांना आणि कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्रित उभं राहता येईल. त्यांना न्याय मिळवून देणं ही आपल्या समाजाची आणि प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. अशा घटनांमुळे समाजात द्वेष आणि हिंसेला प्रोत्साहन मिळणार नाही याची काळजी घेणं हेही आपलं कर्तव्य आहे. कुणाच्याही रागावर किंवा मतभेदांवर इतका अंमल होऊ द्यायचा नाही की आपली माणुसकी संपुष्टात येईल. न्यायासाठी उभं राहूया, माणुसकी जपूया. संतोष देशमुख यांच्या हत्येबाबत काही माहिती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबरला करण्यात आली आहे. या हत्येनंतर गंभीर आरोप केले जात आहेत. हत्येतील एक आरोपी अजूनही फरार आहे. इतर आरोपींची चौकशी सुरू आहे. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनेक दिवस आरोपी फरार होते. पोलिसांनी पुण्यातून आरोपींना अटक केली. सीआयडीच्या कार्यालयात दाखल होत वाल्मिक कराडने आत्मसमर्पण केले. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आक्रोश मोर्चाचे आयोजन केले जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा संपूर्ण घटनाक्रम आता नुकताच मोठा खुलासा करण्यात आलाय. संतोष देशमुख यांची हत्या नेमकी कशी करण्यात आली याबद्दल आरोपींनी खुलासा केलाय. सहा डिसेंबर रोजी आवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्पात खंडणी मागण्यासाठी गेलेल्या सुदर्शनने सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. त्यानंतर भांडण सोडवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख तिथे गेले असता वाद अधिक वाढला. खंडणी मागण्यासाठी गेलेल्या आरोपींचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
त्यामुळे आरोपींनी असं पाऊल उचलून संतोष देशमुख यांच्यासोबत असं क्रूर कृत्य केलं. संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीत प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे प्रमुख आरोपी आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी ही सातत्याने केली जात आहे. सर्व आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी देशमुख कुटुंबियांकडून केली जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.